नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाने आजची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आम्हाला दुःखी कष्टी माणसाला अंधाराच्या जाळ्यातून प्रकाशाकडे नेणारे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आमची सगळ्यांची आई वाराणसी आई इथं उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मंचावर असलेले माझे मार्गदर्शक लांजेवार साहेब हे उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. माझे मार्गदर्शक चौधरी भाऊ हे सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. ठाकरे साहेब यांना माझा नमस्कार. ठाकरे साहेब यांना माझा नमस्कार. खोलर साहेब यांना माझा नमस्कार. दिवटे साहेब यांना माझा नमस्कार. आणि मंचावर सगळे बसलेले सेवक यांना माझा सगळ्यांना नमस्कार. आणि बाल गोपाल सेवक सेविका यांना माझा नमस्कार. असं वाटते कुठून सुरू करावं आणि कुठून नाही. खरं तर मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझी तब्येत खूप सिरियस वाटली, खूप म्हणजे खूपच, एकदम मी मरीन किंवा जगेन अशाच परिस्थितीत होती. पण मी मार्गात यायला तयार नव्हती, कारण मला भरपूर असे आध्यात्मिकचा छंद होता म्हणा, भजन पूजन हे ते सगळ्या करून करून थकले होते. पण मार्गात जायचा म्हटला तर मला असं वाटायचं, मार्गात गेला म्हणजे बंधन पाळला तर मार्गात जायचा, नाही तर मार्गात जायचं नाही. यांना मी सांगितलं मार्गात जायच्या अगोदर का तुम्ही मार्ग घेता खरे, पण शेवटपर्यंत टिकवत असाल तर मार्गात करा, नाही तर मी मरीन तरी चालेल, नाही मार्गात राहता नाही, असा माझा ठाम विश्वास होता. आणि शेवटी अशी माझ्यावर परिस्थिती आली त्या 15 वर्षात, सरांनी सांगितलं तुम्हाला 15 वर्ष आमच्या घराच्या समोर 15 दिवस झाले का गाड्या उभ्या राहायच्या. कोणी हात घासे, कोणी पाय घासे, कोणी डोका दाबून दे, कोणी जाऊ माझी पाय दाबून दे, चाळत चाळत चापत चापत ब्रह्मपुरी, नागभीड, नागपूर इकडे तिकडे हलवायचे मला. पण काही उपयोग नाही व्हायचा. कधी त्रास व्हायचा, एका बाजूनं पोटातून त्रास व्हायचा, डोक्यातून त्रास व्हायचा, पोट फुगायचा, बाळंतपणाच्या कळा सुद्धा यायच्या वेगवेगळ्या, एकच नाही. सरांनी सांगितलं तर पायाच्या बोटापासून तर डोक्यापर्यंत कुठलाच असा त्रास नाही का ज्यांना मी सुटली नसेल. काही त्रास तर असे होते का मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतके भयंकर त्रास मला होत होते आणि याच्यावर उपाय सापडत नव्हता. सगळे डॉक्टर झाले, सगळे झाले, माझे पोटापासून ते सगळे एक्सरे वगैरे सगळे झाले होते, पण काहीच निघत नव्हता. फक्त थायरॉइड निघायचा. पण थायरॉइड असा झाला का जसा मी त्याग घेतला आणि गोळी बंद केली तर अजूनपर्यंत तीनदा माझी तब्येत बिघडली. त्यागाचे कार्य आमचे सुखरूप गेले, सगळे व्यवस्थित गेले, बिलकुल कशाचाच त्रास नाही झाला आम्हाला, सगळे छान होतो आम्ही. सरांना एक दिवस ताप आला, मला 2 फोडे झाले, ते एका फुगातच बसले आणि सरांना एक कीर्तन याच्यामध्ये समाधान झाला आणि व्यवस्थितरित्या आम्ही त्याग पार पाडलो. कशाचाच म्हणजे आम्हाला हे नाही झालं. आणि सगळ्यांची आमची त्यागामध्ये चौघाही जणांची आमची एकामेकाकडे लक्ष असायची, कोण का का करते लक्ष ठेवायचो आम्ही. तर त्या त्यागामध्ये गोळी नाही खायची असं सांगितलं होतं भाऊनी. तर मरेपर्यंत जी गोळी मला डॉक्टरनी सांगितली होती खायला का तुमचं जीवन असेल तोपर्यंत तुम्ही ही गोळी घेतल्याशिवाय तुम्हाला जमणार नाही. आज पूर्ण 9 महिने झाले माझी थायरॉइडची गोळी बंद आहे. सांगा बरं कोणाची कृपा आहे हो ही? बाबाची नाही, भगवंताची कृपा नाही काही. आज मी असा योग मागितला, मला रात्रभर झोप नाही आली. 2-3 दिवस इथं सतत प्रोग्राम होते साई मंदिरमध्ये. मला वाटते 3 दिवसाचे प्रोग्राम होते, 27, 26 आणि 25. मी भगवंताला योग ठेवली, भगवंता माझाही चर्चा बैठक आणि हवनाचा कार्यक्रम एवढा सुंदर होत्या, पण भगवंतालाही परीक्षा पाहायची असेल, भगवंतांनी रात्रभर आणि हवनाच्या टायमापर्यंत पाऊस आणला. आता पाऊस आणला तर आणला, आता ते व्यवस्था थोडीशी इकडे तिकडे झाली, माफ करा, पण मला झोप न आल्यामुळे मी भगवंताला 12 वाजता उठली. 12 वाजता एकदा विनंती केली पलंगावर बसून, भगवंता म्हटलं, काही करा, कसेही करा, तुम्ही एक भगवंता, माझी चर्चा बैठक खूप छान झाली पाहिजे, माझी अशी इच्छा आहे. सगळे सेवक सुखरूप आले पाहिजे, सुखरूप गेले पाहिजे, कुठलाच त्रास माझ्या सेवकांना झाला नाही पाहिजे. आणि विनंती केली आणि पुन्हा झोपून पाहिली, पण झोप काही येत नव्हती. पुन्हा काही वेळात गेली, भगवंताच्या फोटोच्या समोर गेली, तिथं भगवंताला पुन्हा प्रणाम करून पुन्हा योग ठेवला. भगवंता काही करा, तुम्ही एक भगवंत आहात, तुम्ही साक्षात माझ्या समोर आहात भगवंता. महात्यागी बाबा जुमदेवजी वाराणसी आई, तू ह्या पावसाला सांग जाऊन, आम्ही योग कसा ठेवला, तू या पावसाला सांग जाऊन का कुठलाच म्हणजे त्रास झाला नाही पाहिजे, असा योग ठेवला. आणि भगवंतानी हा ऐकला मला काही पर्सेंट, आणि चांगला ऐकणारच, 100% मला गॅरंटी आहे, सगळाच व्यवस्थित होईल. आता ती गोष्ट झाली. पण तुम्ही, आम्ही कार्य घेतलो तेव्हा आम्ही 3 वर्षात त्यागी झालो. आता कार्य कसे केले आम्ही ते सांगतो तुम्हाला. आम्ही एवढे प्रामाणिकपणे कार्य केले, आमची जास्तीत जास्त 2 दिवस किंवा 1 दिवस ज्योत राहिली असेल, एकदा भाषेच्या लग्नाला आणि एकदा भाषाच्या लग्नाला, तेही रात्रीतून वापस आलो आम्ही, रात्रीतून. एकही दिवस आमचे कार्य खंडित राहिले नाही, एकही दिवस आमचे कार्य बंद राहिले नाही. सतत 3 वर्ष लगातार आम्ही कार्य निस्वार्थपणे आणि इमानदारीनं करत आलो, म्हणून एवढ्या लवकर ही प्रचिती आली समजा. आणि प्रत्येक गोष्टीचा असा मेळ असतो. महान त्यागी बाबा जुमदेवजींना खूप छान आपल्याला मार्ग दिलाय, त्याचा म्हणजे चांगल्या पद्धतीनं वापर करायला पाहिजे. वापर म्हणजे चांगलं वागायला पाहिजे, नीट बोलायला पाहिजे. आणि तुम्ही सगळे, माझी अशी इच्छा आहे, दिवसाचं नियोजन करत चला. काय बोलतो, काय चालतो, पोरायला काय बोलतो, कुठपर्यंत चालतो, ह्या सगळ्या गोष्टीपासून तुम्ही नियोजन करत चलाल ना, तेव्हा कुठं तुम्हाला परमात्मा एक मार्ग साधेल. काहून तिथंच चुका सापडतात. आपण पोरावर किचावतो, नवऱ्यावर किचावतो, घरच्या लोकांवर किचावतो, किचावतो का नाही? आणि तिथंच चूक होते ना, मग मार्गदर्शक साहेबाला फोन करावा लागतो. तर अशा चुका करू नका. मी आता खूप सुखी समाधानी आहो. प्रत्येक योग आमचा पूर्ण होते बाबाच्या कृपेने. आणि तुम्ही एवढ्या पावसात पण आलात, तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते आणि बाबाला खूप खूप प्रणाम करते आणि माझे बोलणे इथंच थांबवते. मंचावर बरेच चांगले चांगले सेवक बसलेले आहेत, साहेब बसलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे आहे. नमस्कार जी.